हाय, नमस्कार. संगीता किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पालकचे कटलेट, जे पौष्टिकही आहेत आणि चवीलाही खूप सुंदर लागतात. तर तुम्हीही या पद्धतीने नक्की करून बघा. त्यासाठी मी दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून किसून घेतलेले आहे. एक पालकची जुडी स्वच्छ निवडून धुवून उकडून घेतली आहे. मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये आता आपण ती भाजी घालूया. त्याचबरोबर कोथिंबीर घालून घेऊया, अद्रक घालून घेऊया आणि खूप सारा लसूण घालून घेऊया. त्याचबरोबर तीन ते चार हिरव्या मिरच्या घालून घेऊया आणि त्याला वाटून घेऊया. अशा पद्धतीचं वाटण तयार करून घेऊया. आता आपण किसून घेतलेल्या बटाट्यांवरती दोन चमचे बेसन घालून घेऊया. एक चमचा बाजरी आणि ज्वारीचं पीठ घालून घेऊया. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. आणि आता आपण जे पालकचं वाटण तयार केलं आहे ते घालून घेऊया. त्याला एकजीव करूया आणि त्याचा असा मऊसर असा पिठाचा गोळा तयार करून घेऊया. अशा पद्धतीने आपलं पीठ भिजवून झालं आहे. आता इकडे आपण एक चमचा कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याची एक स्लरी तयार केली. आता हाताला तेल लावून आपण टिक्की बनवून घेऊया. अशा पद्धतीने आपण टिक्की बनवून घेऊया.